दीपस्तंभ सोन्याचे उजळती वाटा सारी, कर्तृत्वाच्या ज्योतीने भारत भू सजली भारी. निष्ठा धैर्य सेवेचा अमर दिवा पेटला, स्वप्नांना दे पंख नवे अन गंध नवा पसरला. दीपस्तंभ सोन्याचे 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 सोन्याचे.
दीपस्तंभ सोन्याचे या कार्यक्रमात आपल्या आजच्या भागाचे मानकरी आहेत नाशिक परिक्षेत्रातील विशेष पोलीस महानिरीक्षक श्री दत्तात्रय राजाराम कराळे, महाराष्ट्र पोलीस दलातील एक अतिशय कर्तृत्ववान आणि बहुआयामी अधिकारी. सांगलीतलं बालपण, सैनिकी स्कूल सातारा आणि विज्ञान शाखेतील शिक्षण या भक्कम पायावर त्यांनी आपली कारकीर्द उभी केली. BSc आणि MBA शिक्षण घेतल्यानंतर त्यांनी भारतीय पोलीस सेवेत प्रवेश केला. आपल्या सेवेत त्यांनी नक्षलग्रस्त भागात धैर्यानं जबाबदाऱ्या सांभाळल्या. युनोच्या शांती मोहिमेत कोसोवा येथे आंतरराष्ट्रीय पोलीस अधिकारी म्हणून भारताचं प्रतिनिधित्व केलं. मुंबई, ठाणे, कल्याण सारख्या शहरांपासून ते धाराशिव, जळगाव सारख्या जिल्ह्यांपर्यंत विविध ठिकाणी त्यांनी प्रशासन कौशल्य आणि नेतृत्व केलं. त्यांच्या उत्कृष्ट कामगिरीसाठी त्यांना अनेक मानचिन्ह प्राप्त झाली आहेत. राष्ट्रपतींचं उल्लेखनीय सेवेसाठीचं त्यांना 2 वेळा पदक प्राप्त झालं. युनो शांती पदक तसंच नक्षलग्रस्त भागातील विशेष सेवेसाठीचं पदक प्राप्त केलेले कराळे महाराष्ट्राची शान आहेत. कर्तव्यदक्ष अधिकारी ह्याचबरोबर श्री कराळे इतिहास, कविता आणि लांब पल्ल्याचं धावणं हे छंद देखील तेवढ्याच उत्साहानं जोपासतात. अशा ह्या लोकाभिमुख, कठोर पण संवेदनशील अधिकाऱ्याला आमचा मानाचा मुजरा. नमस्कार. दीपस्तंभ सोन्याचे ह्या कार्यक्रमात मी डॉक्टर अरुंधती भालेराव आपलं मनपूर्वक स्वागत करते. आपल्याला कल्पना आहे, या कार्यक्रमाच्या माध्यमातून प्रशासकीय सेवेत उत्तम कामगिरी करणाऱ्या अनेक प्रशासकीय अधिकाऱ्यांशी मी सातत्याने गप्पा मारत असते. आज मी अशा ठिकाणी आहे की जिथे कर्तृत्व, नेतृत्व, संवेदनशीलता आणि कार्यतत्परता यांचा संगम मला बघायला मिळतोय.
मी आहे नाशिकमध्ये आणि माझ्याबरोबर आहेत नाशिक परिक्षेत्रातील विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय राजाराम कराळे. चला त्यांच्याशी मनमोकळ्या गप्पा मारूया आणि जाणून घेऊया त्यांचा अफलातून प्रवास त्यांच्या शब्दात. सर, तुमच्याच कार्यालयात तुमचं मनापासून स्वागत.
धन्यवाद. Welcome.
Sir, तुमचं सगळं शिक्षण जे आहे ते सैनिकी शाळेत साताऱ्यामध्ये झालं आणि त्याचबरोबर सांगली जिल्ह्यात बालपण तुमचं गेलं.
बरोबर.
तुमच्या तिथल्या प्रवासाबद्दल सुरुवातीला ऐकायला आवडेल.
माझा जन्म सांगली जिल्ह्यातला. माझे वडील पोलीस दलामध्येच पोलीस कॉन्स्टेबल होते आणि त्यामुळं माझं प्रायमरी शिक्षण चौथीपर्यंत सांगलीच्या नगरपालिका शाळेमध्ये झालं. पण त्यानंतर सहावीपासून मला सैनिक स्कूल सातारा या ठिकाणी प्रवेश मिळाला आणि एका चांगल्या मिलिटरी एज्युकेशनच्या बॅकग्राऊंड असणाऱ्या शाळेमध्ये शिक्षणाची संधी मिळाली. मग सहावीपासून 12वीपर्यंत माझं सैनिक शाळेमध्ये शिक्षण झालं. त्यानंतर पुन्हा सांगलीमध्ये BSc मी विलिंग्डन कॉलेज सांगली येथे केली आणि त्यानंतर मग स्पर्धा परीक्षेच्या मार्फतच करिअर बनवायचा विचार होता. त्यामुळे मग आधी PSI म्हणून सिलेक्शन झालं. ती सर्व्हिस करता करता पुन्हा सेल्स टॅक्स ऑफिसर किंवा विक्रीकर अधिकारी वर्ग 1 आणि त्यानंतर DYSP म्हणून मी आत्तापर्यंत पोलीस सेवेत आलो. असं एकूण 34 वर्ष पोलीस दलाची सेवा आणि आधी 4 वर्ष अशी 37 वर्ष माझी सेवा झाली.
मी आता तेच विचारणार होते की इकडे BSc, MBA हे शिक्षण घेतल्यानंतर प्रशासकीय सेवेत आपण गेलं पाहिजे, हे बीज कुठे रोवलं गेलं पहिल्यांदा?
बेसिकली काहीतरी चांगली नोकरी, कारण आपला काही व्यवसाय नाही, त्यामुळे चांगली नोकरी करणं हा डोक्यात होतंच. आणि स्पर्धा परीक्षेतून त्यावेळी अनेक चांगले IAS, IPS अधिकारी, डेप्युटी कलेक्टर, DYSP वगैरे व्हायचे. त्यामुळे ह्यातून आपण आपलं करिअर बनवायचं. कारण अभ्यासामध्ये मी बऱ्यापैकी चांगला होतो, म्हणजे मी विद्यापीठामध्ये सुद्धा टॉपर होतो. त्यामुळे त्यामार्फतच आपलं करिअर बनवायचं हा डोक्यात होतं आणि सुदैवानं सैनिक स्कूलच्या शिक्षणाच्या बॅकग्राऊंडमुळे तो फायदा झाला.
हां.
माझं नॅशनल डिफेन्स अकॅडमीला पण सिलेक्शन झालं होतं. मी ऑल इंडिया मेरिटमध्ये एअरफोर्सला माझं सिलेक्शनही झालं होतं. परंतु हार्ट मर्मर किंवा व्हेंट्रिक्युलर एक्टॉपिक्स या एका किरकोळ आजारामुळे मला मेडिकली अनफिट केलं.
अच्छा.
त्यामुळे पुन्हा स्पर्धा परीक्षा देऊन काहीतरी करिअर घडवायचं हा प्रयत्न केला आणि त्यामुळे टप्प्याटप्प्याने मी या प्रवासात आलो.
प्रशासकीय सेवेमध्ये सैनिकी शाळेच्या प्रशिक्षणाचा कशा पद्धतीने तुम्हाला फायदा झाला?
खूप फायदा झाला, कारण सैनिक स्कूलचं शिक्षणच हे आम्हाला मिलिटरी शिस्तीचं असतं. पहाटे 5:30ला उठल्यापासून PT, parade, horse riding, firing, त्यानंतर सर्व खेळ ह्या प्रकारचं शिक्षण असल्यामुळे आणि डिसिप्लिन असल्यामुळे त्याचा निश्चितच आम्हाला फायदा झाला. दुसरं सगळ्यात मोठं की लहानपणी आपण सर्वसाधारणपणे आई-वडिलांच्यावर अवलंबून असतो, बहीण भावंडांच्यावर अवलंबून असतो.
अगदी.
परंतु सैनिक स्कूलमुळं सगळी कामं स्वतःहून करायची. वयाच्या 11व्या वर्षी ते 18व्या वर्षापर्यंत, म्हणजे आयुष्याचा जो आपला सगळ्यात महत्त्वाचा असा मोल्डिंग पिरियड असतो, त्या काळामध्ये आपण सैनिक स्कूलमध्ये एकट्यानं जबाबदारीने राहायचं, इतर मित्रामध्ये राहायचं, आई वडिलांची घरची आठवण आली तरी आपणच एकमेकाशी शेअर करायचं, आजारी पडलं तरी एकमेकांचीच काळजी घ्यायची, अशी स्वतःची जबाबदारी घ्यायची आणि टीममध्ये काम करायचं.
हं.
हा अतिशय चांगला कळत न कळत तो फायदा झाला आणि त्याचाच करिअरमध्ये मला आत्तापर्यंत निश्चितच फायदा झाला. निश्चितच स्वावलंबी होण्यासाठी जबाबदारी घेण्याची, नेतृत्व गुणाची, टीममध्ये काम करण्याचे हे निश्चितच गुण त्या ठिकाणीच माझे आमचे विकसित झाले असावेत.
स्वावलंबी व्हायला मदत झाली. अगदी. बरोबर. तुम्ही ठाणे, कल्याण अशा मोठ्या नगरांमध्ये सुद्धा वेगवेगळ्या पदांवर काम केलं. ते करत असताना कायदा सुव्यवस्था याची पण खूप काळजी घेतली. तर मोठ्या शहरांमध्ये काम करतानाची आव्हानं कुठली जाणवली तुम्हाला?
माझ्याकडे पाचही मोठे जिल्हे आहेत, आव्हानात्मक आहेत, काही आदिवासी भाग पण आहे, काही इंडस्ट्रीयल पण भाग आहे आणि काही ठिकाणी मुस्लिम बहुल परिसर पण खूप आहे मालेगावसारखा. तर प्रत्येक, हो, मालेगाव पण माझे, मालेगाव, अहिल्यानगर, जळगाव, नाशिक जिल्हा, नंदुरबार आणि धुळे असे 5 जिल्हे आहेत. त्यामुळे या प्रत्येक ठिकाणचे प्रॉब्लेम्स वेगवेगळे आहेत, तर त्या त्या परिस्थितीप्रमाणे मी हँडल करतो. परंतु एकंदरीत यामध्ये जे आता आजकाल गुन्हे वाढत आहेत ते सायबर क्राईम हे फार मोठं आव्हान आहे. आमच्याकडून नॅशनल हायवे नंबर 3 जात असल्यामुळं ॲक्सिडेंटचं एक मोठं आव्हान आहे आणि महिला सुरक्षा, ड्रग्सपासून तरुणांना स्वतः मुक्त करणं ही आमची आव्हान आहेत. त्या अनुषंगाने आम्ही जवळजवळ 45,000 विद्यार्थ्यापर्यंत आम्ही पोचलो आहे. आम्ही 5 विषयावर आम्ही पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन्स तयार केले आहेत. Traffic awareness, cyber crime awareness, महिला सुरक्षा, ड्रग्स आणि गुन्ह्यापासून मी स्वतःला कसं वाचवायचं, छोट्या छोट्या टिप्स असतात. महिलांनी आपल्या घरात चोरी होणे म्हणून काय काळजी घ्यावी, आपल्या दागिन्याची चोरी होणे म्हणून काय काळजी घ्यावी, या सगळ्यांचा आम्ही प्रेझेंटेशन्स तयार केले आहेत. आणि आम्ही 30 अधिकाऱ्यांची टीम तयार केली आहे पाचही जिल्ह्यामध्ये आणि प्रत्येक शाळा कॉलेजमध्ये जाऊन, प्रत्येक सोसायटीमध्ये जाऊन ह्या विद्यार्थ्यांना, त्या कुटुंबियांना माहिती द्यायची आणि त्यांनी थोडंसं पोलिसिंग करायला सुरुवात केली, त्यांनी थोडीशी काळजी घ्यायला सुरुवात केली तर हे गुन्ह्याला प्रतिबंध बसू शकेल असं माझं मत आहे. कारण मला असं वाटतं की प्रत्येक नागरिक हा गणवेशातील पोलीस आहे, प्रत्येक नागरिक हा साध्या वेशातील पोलीस आहे आणि प्रत्येक पोलीस हा गणवेशातील नागरिक आहे. त्यामुळे नागरिकांनी सुद्धा थोडंसं पोलीस झालं तर आमचं काम फार सोपं होईल.
सर, या सगळ्या ह्याच्यामध्ये तुमच्या घरातलं वातावरण म्हणजे आई-वडिलांकडचं वातावरण, कशा पद्धतीचं वातावरण होतं घरातलं?
माझे वडील पोलीस कॉन्स्टेबल असल्यामुळं एक टिपिकल जे मध्यमवर्गीय किंवा लोअर मिडल क्लासचं जे वातावरण तेच होतं. परंतु घरामध्ये सर्व प्रकारचे संस्कार, एक प्रकारचं धार्मिक आणि सांस्कृतिक वातावरण निश्चितच घरात होतं. विशेषतः वडील सेवेमुळं बिझी असायचे, त्यामुळे आई आणि माझे आजोबा म्हणजे आईचे वडील ह्यांनी लहानपणापासून पहाटे उठणं, व्यायाम, काही देवपूजा अशा छोट्या छोट्या गोष्टीतून जे संस्कार घडवले आणि पोलीस लाईनमध्ये राहत असल्यामुळं आजूबाजूच्या मित्रमैत्रिणीमध्ये राहायचं, त्यांच्याशी गप्पा टप्पा आणि कमीत कमी पैशामध्ये किंवा गरिबीमध्ये आपण एकमेकात कसं राहायचं, शेअर करायचं, आनंदी राहायचं, संतुष्ट राहायचं, हे निश्चितच शिकलो गेलो आणि त्याचा आत्तापर्यंत मला फायदा होत गेला.
हं. वातावरण. आनंदी राहू शकतो. आता तुम्ही सतत खूप व्यस्त असता.
होय.
तुमच्याकडे अनेक जिल्ह्यांचा भार आहे आणि सतत तणावाखाली एका काम करावं लागतं.
बरोबर. बरोबर.
त्यावेळेला कुटुंब आणि तुमचं कार्य म्हणजे तुमचं जे आत्ताचं क्षेत्र आहे त्याचा बॅलन्स करताना तुमच्या फॅमिलीचा तुम्हाला कसा सपोर्ट मिळतो?
बरोबर. निश्चितच माझ्या आई-वडिलांचा आणि कुटुंबाचा निश्चित खूप मोठा हातभार आहे. इनफॅक्ट आम्हाला जे काही गोष्टी सफर कराव्या लागतात, त्यामध्ये आमच्यापेक्षा जास्त आमच्या कुटुंबियांना पण सफर करावं लागतं. परंतु तो आता आम्ही ते पत्करलं आहे. म्हणजे मी ते सेवेत आल्यामुळं मला ते पत्करावं लागलं, पत्नीला, मुलांना त्या ओघानं आलं आहे. त्यामुळे आम्ही त्या जे आहे त्या परिस्थितीमध्ये कसं आपण एकमेकांना वेळ द्यायचा आणि कसं आपण एकत्र राहायचं, आनंदी राहायचं आणि आहे त्या परिस्थितीतून कसं मार्ग काढायचा हे आम्ही करत असतो आणि आम्हाला ते जमत गेलं आहे निश्चितच.
आपल्या कुटुंबामध्ये कोण-कोण आहे?
माझी पत्नी, मुलगी केतकी आणि मुलगा ओंकार आहे आणि माझी आईसुद्धा माझ्यासोबत असते.
हं. सतत तणावाखाली वावरत असताना स्वतःला सेल्फ मोटिव्हेशन किंवा मी टाईम किंवा स्ट्रेस मॅनेजमेंट तुम्ही कसं करता?
बेसिकली पोलीस दलात काम करताना एकीकडे स्वतःच्या भावना, स्वतःच्या संवेदना दूर ठेवायच्या, परंतु इतरांच्या संवेदना, इतरांच्या भावना, विशेषतः तक्रारदारांच्या, नागरिकांच्या, समाजाच्या सांभाळायच्या. एकीकडे कामाचा ताणतणाव, दबाव असतो, दुसरीकडे वर्दीचा कळत नकळत समाजात मिळणारा एक रुबाब पण असतो.
अगदी.
त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीचा बॅलन्स करताना आम्ही जे कर्तव्य आहे ते कर्तव्याच्या वेळी कर्तव्य करायचं, बाकी इतर वेळी आपण आपलं एक व्यक्ती म्हणून जे करता येईल ते करायचं. कुटुंबाला जेवढा शक्य असेल तेवढा वेळ द्यायचा. बरेच वेळा प्रत्येक सुट्टीच्या किंवा सणाच्या दिवशी आम्ही बंदोबस्तामध्ये व्यस्त असतो. त्यामुळं आम्हाला आमच्या घरातला गणेशोत्सव किंवा आमच्या घरातला कोणताहीच कार्यक्रम करता येत नाही.
काहीच.
परंतु जे समाजात आहेत ते आपले गणपती, जे समाजातले आहेत ते कार्यक्रम आपले असं समजायचं आणि त्यातच आम्ही आनंद मानतो. आणि खरोखर सांगतो मी, गेल्या एवढ्या वर्षाच्या सेवेमध्ये मला खूप आनंद मिळाला आहे. कारण आपल्या घरातल्या कार्यक्रमापेक्षा बाहेरच्या समाजातल्या कार्यक्रमामध्ये वेगवेगळ्या ठिकाणची व्हरायटी आपल्याला पाहता येते, लोकांशी मिसळता येतं आणि मला लोकांशी मिसळण्याची, त्यांच्यात राहण्याची सवय आहे किंवा कदाचित ते माझं सैनिक स्कूलच्या पार्श्वभूमीमुळे झालं असेल. त्यामुळं लोकांमध्ये खरंच आनंद मिळतो आणि त्यामुळे कामाचा तणाव राहत नाही. हा एक भाग.
फार सुंदर विचार आहे हा. दुसऱ्याला आपलं करणं आणि दुसऱ्याच्या आनंदात आपण सहभागी होणं. कुठेही जाऊ नका. बघत रहा दीपस्तंभ सोन्याचे. घेतो एक छोटासा ब्रेक.
दीपस्तंभ सोन्याचे.
सर, ब्रेकनंतर पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत.
Thank you.
Sir, आंतरराष्ट्रीय स्तरावर तुम्ही पोलीस अधिकारी म्हणून काम केलं. त्या कामाचा भारतात आल्यानंतर अधिकारी म्हणून काम करताना कसा फायदा झाला आणि काय फरक तुम्हाला जाणवला?
मी युगोस्लाविया देशामध्ये कोसोवा या ठिकाणी आंतरराष्ट्रीय पोलीस अधिकारी म्हणून एक वर्ष काम केलं.
त्यामुळे निश्चितच आपले स्थानिक इश्यूज आणि आंतरराष्ट्रीय कायदे, मानवाधिकार, युनोची कार्यपद्धती, त्यानंतर युरोपियन देशातील नागरिकांच्या विचारधारा, त्यांचा स्वभाव, त्यांचे कुटुंब व्यवस्था ह्या गोष्टी मला जवळून पाहायला मिळाल्या आणि मला वाटतं की त्याचा निश्चितच मला माझ्या व्यक्तिमत्वामध्ये फायदा झाला असेल. दुसरं, भारतात असताना आपल्याला आपल्या देशाबद्दल बऱ्याचशा गोष्टी निगेटिव्ह पण वाटतात, परंतु मला अतिशय मी खात्रीपूर्वक सांगू इच्छितो की परदेशात गेलं की परदेशातल्या नजरेतून जर का आपण भारताकडे पाहिलं तर भारत खूप महान आहे. एवढ्या विविध जाती, धर्म, परंपरा, रूढी, काश्मीरचं कल्चर वेगळं, केरळचं वेगळं, पश्चिम बंगालचं वेगळं, गुजरातचं वेगळं, असं असताना सुद्धा आपण हा एकसंघ देश आहोत.
अगदी.
हे अजूनही युरोपियन्सना आणि अमेरिकन्सना पडलेले कोडं आहे. त्यांना आश्चर्य वाटतं की हा देश एवढ्या व्हरायटी असताना सुद्धा हा एवढा कसा काय टिकतोय आणि मोठा होत जातोय. त्याचं कारण हे आपली, मला वाटतं आपलं रूट्स जे आहेत, आपली संस्कृती जी मुळं आहेत ते आहे.
संस्कृती.
हा एक मला मोठा एक प्रकारे मी साक्षात्कार म्हणेन तो झाला.
हं.
दुसरं, आपल्याला आपल्या देशाचा काही चुका वाटत असल्या, म्हणजे आपल्याकडचे काही इश्यूज, तसे इश्यूज इतर इतर आहेत. म्हणजे इतर देशातही एथनिक प्रॉब्लेम्स आहेत, इतर देशातही बेरोजगारी आहे, इतर देशातही गुन्हे आहेत.
हं.
ठीक आहे, आपल्या लोकसंख्येमुळं आणि अन्य काही गोष्टीमुळं काही गोष्टीचं थोडंसं जास्त आव्हान आहे, परंतु एकंदरीत जगाच्या नजरेतून पाहिलं तर आपल्याला भारत हा खूप मोठा वाटतो आणि तो मला खरं मला आपल्या माध्यमातून तरुणांना विशेषतः सांगायला आवडेल की आपला देश खूप महान आहे, आपण त्याच्यात पळू नका.
सतत परदेशात पळू नका.
कारण आणि जे परदेशात जातात ते सुखी आहेत का आपण विचारा कोणालाही, ते सांगतील, डॉलर्स कमवतील, परंतु त्यांना तिथं किती सुख मिळतं आणि काय गमावतात ते त्यांनाच माहीत आहे.
अगदी खरं आहे. म्हणजे आपली जवळची माणसं गेल्यानंतर व्हिडिओवर त्यांचं दर्शन घ्यावं लागतं.
अगदी बरोबर.
याच्यासारखं मला वाटतं दुःख नाही दुसरं.
दुःख काय, अगदी बरोबर.
म्हणजे भारतावर आपलं प्रेम आहेच, पण बाहेर गेल्यानंतर ते अधिक वाढलं असं म्हणायला हरकत नाही.
जी, नक्की, अगदी
सर, नक्षलवादी भागात सुद्धा तुम्ही चंद्रपूर सारख्या ठिकाणी, गडचिरोली परिसरात तुम्ही काम केलं.
बरोबर.
तिथला अनुभव कसा होता आणि तिथे कुटुंबाबरोबर राहत असताना कुटुंबियांची मानसिकता कशी होती?
सर्वप्रथम नक्षलग्रस्त भागात जायचं म्हणजे थोडंसं मलाही धाकधूक होती, दीप्तीला पत्नीलाही होतीच.
हं.
केतकी तर आमची मुलगी फक्त 3 वर्षाची होती. परंतु पोस्टिंग झाली आणि आपल्याला तिथं जायचं आहे हे मानसिकता करून आम्ही गेलो. आणि जरी तिथं ताण असला, जरी भीतीदायक वातावरण असलं, तरीसुद्धा मी अगदी अभिमानानं सांगेन की माझ्या आत्तापर्यंतच्या ज्या पोस्टिंग्समध्ये एक सॅटिस्फॅक्टरी पोस्टिंग असेल तर ती चंद्रपूर जिल्ह्यात राजुरा ह्या नक्षलग्रस्त भागातली.
हं, हं.
का त्या ठिकाणी आव्हान होती, परंतु त्या ठिकाणी आमच्यामध्ये पोलीस दलामध्ये एक टीम स्पिरिट खूप चांगलं होतं.
हो.
कारण इथं नक्षलवाद्याला काय हा अधिकारी आहे आणि हा कॉन्स्टेबल आहे असा काय फरक असणार नाही. त्यामुळे आपण गोळीशी वाचायचं आणि आपण गोळीनं उत्तर द्यायचं आहे असं म्हणून आम्ही एकत्र राहण्याचं, म्हणजे अगदी जेवण खाणं, प्रसंगी जंगलामध्ये झोपायची वेळ तर एकत्र झोपणं, हा एक आमची टीम स्पिरिटचं काम चांगलं होतं. दुसरं, त्या भागामध्ये बिचारे आपले आदिवासी बांधव हे थोडेसे कमी शिक्षित असल्यामुळं त्यांना नक्षलग्रस्त नक्षलवाद्यांच्या विचारधारेपासून परावृत्त करून मुख्य प्रवाहात आणण्यासाठी त्यांच्यात समावेश होणं, त्यांच्यात मिसळणं, त्यांना आपलंसं करणं आणि आपण त्यांच्यात मिसळणं हे एक मोठं आव्हान होतं.
हं. हं, हं.
आणि त्यासाठी जी सोशल पोलिसिंग किंवा कम्युनिटी पोलिसिंग करायला लागते ती आम्ही त्या ठिकाणी केली. आम्ही अनेक आदिवासींच्या सोबत अनेक कार्यक्रम राबवले, अनेक उपक्रम राबवले, शासनाचे कल्चरल काही कार्यक्रम राबवले आणि मला वाटते त्याचा निश्चितच फायदा आता जे आपण पाहतो नक्षलवाद कमी झाला आहे त्याचा निश्चितच झाला असणार.
करेक्ट. आणि ते स्वतः आत्मसमर्पण आता करायला लागलेले आहेत.
हो, आणि आता ते एकदम मोठ्या प्रमाणात आत्मसमर्पण सुरू झालं आहे.
हो. पण सर तरीसुद्धा तुम्ही घरी येईपर्यंत कुटुंबाला एक प्रकारची काळजी किंवा तुम्हाला सुद्धा एक प्रकारचं दडपण, कारण आम्ही नेहमी असं ऐकतो की कधीही तिथे काही व्हायचं. तर ते दडपण तुम्ही कसं मॅनेज केलं?
ते दडपण राहायचं, पण त्यात जे काय आमचे SOP आहे, जे काय काळजी घेण्याची अपेक्षा आहे ती 100% फॉलो करायची, कारण एक चूक माफ नाही.
हं. अगदी.
त्यामुळे 100% काळजी घ्यायची. एक आपल्याला सांगायला आश्चर्य वाटेल, कदाचित हसू पण येईल, आम्ही घरात झोपताना सुद्धा मी एका जागेवर कधी झोपायचो नाही. आज या ठिकाणी झोपत असता उद्या दुसऱ्या रूममध्ये, तिसरीकडे जागा, कारण कधी कुठल्या बाजूने नक्षलवादी अटॅक करू शकतील हे माहीत नसल्यामुळं अगदी झोपण्याच्या जागा, गाड्या बदलणं, रस्ते बदलणं, सगळे प्लॅन्स अचानक सरप्राईज करणं, ह्या गोष्टी करतो आणि ते आजही केलं जातं.
अरे बाप! जागा.
आणि तेवढी काळजी घेतली तर मला वाटतं, आणि प्लस नशीब असेल तर अडचण येत नाही.
मंडळी, पोलीस सेवा म्हणजे देशसेवा आहे. खरोखर या अधिकाऱ्यांना देशसेवा करताना किती वेगवेगळ्या प्रकारची तडजोड करावी लागते, किती सतत सावध राहावं लागतं, की एका ठिकाणी झोपण्याची जागासुद्धा न ठेवता सतत ती जागा बदलत, म्हणजे किती असुरक्षित अशा वातावरणात सुद्धा आपण जे काम घेतलंय ते किती आनंदाने आणि सकारात्मकपणे केलं पाहिजे, याचं उत्तम उदाहरण आपल्याला आत्ता कराळे सरांच्या बोलण्यातनं जाणवतंय. कुठेही जाऊ नका. फार इंटरेस्टिंग अशा ह्या गप्पा सुरू आहेत. बघत रहा दीपस्तंभ सोन्याचे. घेतो एक छोटासा ब्रेक.
दीपस्तंभ सोन्याचे.
सर, ब्रेक नंतर पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत. तुम्ही गुन्हा अन्वेषण विभागात सुद्धा काम केलं, तर तिथला आव्हान काय होतं आणि तिथला अनुभव कसा होता?
मी ठाणे येथे क्राईम ब्रँचला होतो.
हं.
त्याशिवाय मुंबईमध्ये ATSला DIG किंवा ॲडिशनल CP म्हणून होतो. त्याशिवाय अँटी करप्शन ब्युरोला पण मी जवळजवळ 3 वर्ष होतो, ठाणे आणि औरंगाबाद या ठिकाणी, त्यावेळच्या औरंगाबाद. तर ह्या प्रत्येक एजन्सीमध्ये काम करताना त्यांच्या कामाची पद्धती वेगळी असते. युनिफॉर्मच्या ऐवजी साध्या कपड्यामध्ये काम करायचं असतं, गोपनीयता जास्त पाळावी लागते.
हं, हं.
त्यानंतर गुन्ह्याची उकल करण्याच्या अनुषंगाने जी काय आव्हानं असू शकतात ती सर्व त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात असतात. आता उदाहरणार्थ आम्ही ATSला असताना आम्ही औरंगाबाद आणि नागपूर या ठिकाणी असं एक दहशतवाद्यांचे दोन वेगवेगळे, म्हणजे एक नागपूरमध्ये होतं ते नक्षलवाद्याशी निगडीत लेफ्ट विंगचं एक आम्ही टीम होती, ती आम्ही फोडू शकलो आणि आम्ही त्यांच्यावर कारवाई केली. त्यांच्यावर UAP आणि MCOC मोक्याप्रमाणे कारवाई केली. औरंगाबादमध्ये तसंच आणखीन एका धर्मांधळ झालेल्या एका चमूलाही आम्ही फोडू शकलो, त्यांच्यावरही आम्ही कारवाई करू शकलो.
हं, हं.
त्यामुळे ही वेगळी आव्हानं करताना थोडा संयम, थोडासा अभ्यास जास्त आणि जास्त काळजी घ्यावी लागते. आणि ह्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपली स्वतःची आणि आपल्या टीमची इंटिग्रिटी चांगली असली पाहिजे, कारण त्यातून थोडीशी माहिती बरं का लीक झाली तर ती अडचण होऊ शकते. तर ते आम्ही करू शकलो.
सर, ह्या सगळ्या ताणतणावामध्ये, जबाबदाऱ्यांमध्ये तुम्ही कविता करता असं ऐकलंय. तुम्हाला इतिहासाची आवड आहे आणि तुम्ही अर्ध मॅरेथॉनमध्ये सुद्धा सहभागी झाला आहात. आता त्या तुमच्या बाजूबद्दल आम्हाला नक्की ऐकायला आवडेल.
नाही, मला सैनिक स्कूलमुळं रनिंग हे माझं पॅशन आहे. त्यामुळे मी हाफ मॅरेथॉन आजही पळतो,
हं.
टेनिसही खेळतो आणि फिटनेस ठेवणं, फिजिकल फिटनेस ठेवणं, व्यायाम करणं हे अत्यावश्यकच आहे सर्वांनाच, हे मला वाटतं आणि ती माझी आवड आहे.
हं.
इतिहासाचं वाचन आणि माझा स्पर्धा परीक्षेमध्ये इतिहास हा माझा ऑप्शनल विषय पण होता. जरी मी BScचा विद्यार्थी असलो सायन्सचा, तरी माझा ऑप्शनल हा इतिहास होता, कारण इतिहासाची लहानपणापासून आवड आणि मी ते वाचन करत असतो. फावल्या वेळामध्ये काहीतरी लिहायचं, काहीतरी विचार आपल्या पोलीसच्या अनुभवातून वेगवेगळ्या जगातले अनुभव पाहतो, समाजातले पाहतो, त्या अनुषंगानं काही उतरवायचा प्रयत्न करतो. मग त्याच्या काही कविता.
तुम्ही कवी संमेलनांमध्ये सुद्धा भाग घेतलेला आहे.
हो, मी इथंच नाशिकमध्येच कवी संमेलन झालं होतं, त्यावेळी मी आणि फमू शिंदे सर आम्ही प्रमुख पाहुणे होतो त्या ठिकाणी.
हं. हो. तिकडे मी येणार आहे. तुमच्या कवितेनेच आपल्या आजच्या गप्पांचा शेवट होणार आहे. पण तत्पूर्वी सर, तरुण मंडळी खूप प्रशासन परीक्षांकडे येताना दिसतायत. आणि जर यश आलं नाही तर ते नैराश्य पण त्यांना येताना दिसतंय. त्यांना तुम्हाला काय सांगायला आवडेल?
मी माझा तरुणांना एकच सल्ला राहील की आधी सेल्फ मोटिवेटेड पाहिजे, म्हणजे मला हे करायचंच आहे, मग शेंडी तुटो वा पारंबी तुटो, मला हे मिळवायचं, हा आपला एकदा दृढ निश्चय झाला पाहिजे.
हं.
दुसरं, जगातला कोणताही व्यक्ती हा कायमस्वरूपी यशस्वीच होतो असं नाही, अपयश येतच. अपयश हा यशाचा घटकच आहे एक प्रकारे. त्यामुळे एखाद्या वेळ दुसऱ्या वेळी अपयश आलं तरी त्यालामुळं आपण अडकून न जाता, न थांबता, अपयश, अपमान, टीका, कुचेष्टा विशेषतः मित्रमैत्रिणीमध्ये होणारच आहे. हे आमचंही झालं आणि इतरांचं झालं आहे.
हं.
हे शिवाजी महाराजांनी जेव्हा स्वराज्याची कल्पना केली असेल तर त्यांनाही वेड्यात काढायचा प्रयत्न झाला असणार त्या काळात निश्चितच. परंतु आपण आपल्या ध्येयाशी, आपण आपल्या विचाराशी बांधिलकी राहिली आणि प्रयत्न करत राहिलं तर यश निश्चित येतं. तिसरं, एका परीक्षेत यश आलं नाही तर दुसऱ्यात येतं, दुसऱ्यात नाही तर तिसऱ्यात येतं. अपयश येणारच नाही. तुमचे प्रयत्न आणि कष्ट कधी वाया जाणार नाहीत.
हे मला स्पष्ट सांगायचं आहे. कारण माझं NDAला सिलेक्शन होऊनही मी जाऊ शकलो नाही, पण तो निश्चितच त्या अभ्यासाचा मला दुसरीकडे फायदा झाला.
कुठेतरी फायदा झाला.
आणि हे आपलं सेल्फ मोटिवेशन असेल, पॅशननी काम करायला लागलो तर मला वाटतं अडचण काय यायला नको आहे. फक्त अपयश आलं म्हणून निराश व्हायचं कारण नाही, आपण प्रयत्न करत राहायला पाहिजे, कुठं ना कुठेतरी यश येतं. आता स्पर्धा इतकी वाढली आहे की जास्त अभ्यासासोबत म्हणजे हार्डवर्क तर केलंच पाहिजे, पण हार्डवर्कपेक्षा स्मार्ट वर्क, ॲनालिसिस करणं, त्याच्या नोट्स काढणं, मग जुने प्रश्नपत्रिका पाहणं, त्याच्याप्रमाणे उत्तराची तयारी करणं, अशा जर का आपण स्मार्टली अभ्यास केला तर मला वाटतं यश निश्चित मिळू शकतं.
सर, आजच्या मुलाखतीचा शेवट हा तुमच्या कवितेने होणार आहे.
<laughs>
नक्कीच आम्हाला ऐकायला आवडेल आणि मला खात्री आहे की प्रेक्षक सुद्धा एक पोलीस अधिकारी उत्तम कविता करू शकतो, ती कशी करू शकतो हे ऐकायला ते सुद्धा उत्सुक असतील.
आता मी अलीकडच्या काळात एक स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव झाला त्यावेळी एक कविता सुचली होती, ती जस्ट चार ओळी सांगतो.
हां.
स्वातंत्र्याच्या अमृतसाली चला चेतू पुन्हा मशाली, स्वातंत्र्याच्या अमृतसाली चला चेतू पुन्हा मशाली, नको जात नको धर्म तो आपण होऊ आपले वाली, स्वातंत्र्याच्या अमृतसाली चला चेतू पुन्हा मशाली.
वाह!
निळा त्यांचा भगवा यांचा, निळा त्यांचा भगवा यांचा, हिरवा त्यांचा पिवळा आमचा, निळा त्यांचा हिरवा त्यांचा यांचा, भगवा त्यांचा पिवळा आमचा. अरे रंग वाटले देवही वाटले, रंग वाटले देवही वाटले, वाटून घेतले नरवीर सारे, रंग वाटले देव वाटले, वाटून घेतले नरवीर सारे, इंद्रधनुचे सप्तरंगी जणू आम्ही बेरंग केले.
वाह!
विषमतेच्या या रंगाची चला करूया आजच होळी, विषमतेच्या या रंगांची चला करूया आजच होळी, स्वातंत्र्याच्या अमृतसाली चला चेतू पुन्हा मशाली, चला चेतू पुन्हा मशाली.
क्या बात है! मंडळी, हे होते दत्ता कराळे. आपलं कर्तव्य काम उत्तमपणे करत असताना, इतिहासाची आवड जोपासताना, अर्ध मॅरेथॉनमध्ये सहभागी होताना आणि उत्तम कविता करताना चतुरस्त्रपणे आपल्या कामाला न्याय देणारे एक अत्यंत संवेदनशील आणि कर्तव्यतत्पर बेधडक अधिकारी. सर, खूप छान वाटलं आपल्याशी गप्पा मारून. भविष्यातल्या तुमच्या सगळ्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा आणि तुम्ही आम्हाला आज खूप वेळ दिलात. तुम्ही इतके व्यस्त असता, त्यातनं इतका वेळ आमच्यासाठी काढलात, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार.
धन्यवाद. आपले आभार सर्वांचे.
मंडळी, नक्की बघत जा दीपस्तंभ सोन्याचे प्रत्येक शनिवारी रात्री 8:30 वाजता, रविवारी सकाळी 8 वाजता आणि सोमवारी दुपारी 2 वाजता फक्त सह्याद्री वाहिनीवर. भेटूया पुढच्या शनिवारी. तोपर्यंत नमस्कार.